बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याला आज पोलीस कस्टडीतनं त्याची न्यायालयीन कस्टडीत मुक्तता झाली. खरं तर गेल्या नऊ दिवसापूर्वी जयदीप आपटेला पोलिसांच्या आणि सरकारच्या संगमताने या ठिकाणी अटक झाली होती आणि ही अटक एकमेकाला एकमेकांशी संगमत असल्याने ही ही अटक होती. परंतु गेल्या नऊ दिवसामध्ये पोलिसांनी जयदीप आपटेकडून कुठलीही माहिती गोळा करू शकले नाही. हे खरं तर पोलीस खात्याचं अपयश म्हणण्यापेक्षा पोलीस खात्याचं संगमत आहे. खरं तर बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळला आणि त्यानंतर बांधकाम विभागाला गृह खात्याने पाठीशी घातल्याचा आजचा हा प्रकार म्हणजे गृह खात्याने पाठीशी घातल्याचा हा प्रकार आहे. त्याचबरोबर जयदीप आट आपटेला खरं तर हे टेंडर कोणी दिलं, या टेंडरमध्ये जयदीप आट आपटेची कोणाशी ओळख होती, जयदीप आपटेला हिचे पैसे कसे मिळाले, त्याचे त्यांनी पैसे कसे डिस्ट्रीब्यूट केले, ह्याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही आणि त्यामुळे आमच्यासारख्या शिवप्रेमींनी खरं तर ही छत्रपतीचा अपमान आहे. पुतळा पडला पडल्यानंतर हा एक अपमान झाला आणि दुसरा, पोलिसांनी कुठलाही तपास न करता जयदीप आपटेसारख्या आरोपीला पोलिसांनी संगमताने सोडून दिल्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे त्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.